नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट, महाराष्ट्र वन विभाग यांची मेगा भरती निघालेली होती. तर या मेगा भरतीचा रिझल्ट इथं लागलेला आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काही विद्यार्थ्यांना एकास पाच या गुणोत्तराने त्यांनी बोलवलेलं आहे. तर याबद्दलचं प्रसिद्ध पत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर ते काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे. तुम्हाला महत्त्वाचं पी डी एफ मिळवण्यासाठी त्या चॅनललाही तुम्ही जॉईन करू शकतात. उपवनसंरक्षक कार्यालय, अमरावती वन विभाग, अमरावती कॅम्प, अमरावती यांचं बावीस बारा दोन हजार तेवीस तारखेला लेटर इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर यातील गाभा आहे. विषयाकित प्रकरणी सर्व संबंधित उमेदवारांना कळविण्यात येते की अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची लेखापाल चौसष्ट आणि सर्वेक्षक एक्क्याऐंशी यांच्या दस्तावेज म्हणजेच कागदपत्र तपासणीकरिता लघु यादी म्हणजे शॉर्टलिस्ट ही Mahaforest dot G O V dot in या वेबसाईटवर तसेच उपवनसंरक्षक अमरावती वन विभाग अमरावती यांचे कार्यालयाचे सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सो कागदपत्रे तपासणीकरिता लेखापाल पदासाठी अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस आणि सर्वेक्षक पदासाठी एकोणतीस बारा दोन हजार तेवीस व तीस बारा दोन हजार तेवीस या तारखा नेमून देण्यात आलेल्या आहेत. संदर्भीय जाहिरातीतील मुद्दा सात पॉईंट तीननुसार नेमून दिलेल्या दिनांकास जे उमेदवार आवश्यक कागदपत्र सादर करणार नाहीत किंवा गैरहजर राहतील ते उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद ठरवण्यात येतील. सहपत्र, लघुयादी व जाहीर सूचना ही इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जाहीर सूचना इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सर्व संबंधित उमेदवारांना कळविण्यात येते की सन दोन हजार तेवीस या वर्षातील अमरावती वनवृत्तातील लेखापाल व सर्वेक्षक गट क संवर्गातील पात्र उमेदवारांचे दस्तावेज कागदपत्र तपासणीचा कार्यक्रम खालीलप्रमाणे आयोजित करण्यात आलेला आहे. सो इथे डेट आणि हे लक्षात घ्या. लेखापाल या पदासाठी अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या दरम्यान कागदपत्रासहित कुलाढाप सभागृह, मुख्य वनरक्षक व क्षेत्र संचालक, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, अमरावती यांचे कार्यालय परिसर, ग गर्व गर्ल्स हायस्कूलजवळ, कॅम्प, अमरावती इथे त्यांना अवेलेबल व्हायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आणि सर्वेक्षक यांची एकोणतीस बारा आणि तीस बारा हे सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सेम ॲड्रेसला यांनीही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तिथे यायचं आहे.
तरी वरील बाबींची सर्व संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. या संबंधात पात्र उमेदवारास स्वतंत्रपणे पत्रव्यवहाराद्वारे कळवण्यात येत आहे. कागदपत्रातील त्रुटी पूर्ततेसंबंधात अपीलीय समितीपुढे उपस्थित राहण्याचं एकतीस बारा दोन हजार तेवीस वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. कागदपत्रे तपासणी संदर्भीय जाहिरात मुद्दा सात पॉईंट तीननुसार नेमून दिलेल्या दिनांकास जे उमेदवार अवेलेबल असणार नाहीत तर त्यांचं पुढे नाव हे कन्सिडर केलं जाणार नाही, त्यांना प्रक्रियेतनं बाद करण्यात येईल. तर इथे लिस्ट दिलेली आहे, त्या विद्यार्थ्यांचं नाव पण आहे, त्यांचे गुणसुद्धा इथे प्राप्त केलेले गुण आहेत, पद आहेत आणि कुठल्या पदासाठी त्यांचं हे शॉर्टलिस्ट झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नाव. तर ह्या लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे त्यांनी महत्त्वाचे हे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठीचा डेट नोंद नोंद करायचा आहेत आणि त्या डेटला त्यांनी तिथे दिलेल्या ॲड्रेसवर अवेलेबल राहायचं आहे. ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.